नवसरी मल्हारपेठ येथे चारचाकी व दुचाकीचा अपघात. अपघातामध्ये दुचाकीस्वार जखमी. मल्हारपेठ पोलीस व सतर्क इंडियाची घटनास्थळी धाव. पाहूया सविस्तर वृत्तांत.
माहिती घेत आहे आम्ही आता.
हो.
आम्ही आता झालोय जस्ट पाच दहा मिनिटापूर्वीच अपघात झालेला आहे.
हां.
आता जो बघणार आहे त्याला शोधून आम्ही मग जे काय असेल ती पुढची कारवाई करणार.
अपघात झाला. तो पळून गेलाय का कोण? म्हणजे पळून गेले का?
हा, फोर व्हीलरवाला पळाला तो.
फोर व्हीलरवाल्याने?
आता फोर व्हीलरवाला आता ऍक्च्युली चूक कोणाची आहे याची शोध घेतोय आम्ही. आता अगोदरच एखाद्याला आपण बोलू नाही शकत. ठीक आहे.
म्हणजे एक्झॅक्ट अपघात कशाचा झाला, कशाने? म्हणजे फोर व्हीलरवाल्याने ह्याला?
टू व्हीलरवाला फास्ट होता असं इथल्या स्थानिकांकडून कळते आपल्याला.
हम्म हम्म
टू व्हीलरवाला तो येऊन त्या क्रेटाला येऊन धडकला, ब्लॅक कलरची.
हा.
क्रेटाला येऊन धडकल्यानंतर न गाडी झुलकी मारते ना नंतर टू व्हीलर फास्ट असल्यामुळे येऊन मग त्याला डंपरला येऊन त्या धडकला.
हम्म हम्म
डंपरवाल्याने ब्रेक मारला बघून, ऍक्सिडेंट बघून ते ब्रेक मारल्यावर बरोबर थांबलेलं डंपर धडकला.
हम्म हम्म हम्म.
असा विषय झाला.
हे दिसतंय ना सर की इथून एकदम टायर पूर्ण त्यांना ते ब्रेक मारल्यामुळे हे झालेले आहे.
हे काय टायर मार्क दिसत आहे डंपरवाला स्पष्ट.
आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामन विशाल भिशेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्षातच.